नमस्कार, स्वागत आहे तुमचं महायोजना यूट्यूब चॅनलमध्ये. तर स सर्व रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. तर एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्ही जर हे काम न केले तर तुम्हाला रेशन मिळणार नाही. तर जाणून घेऊया काय सविस्तर बातमीवर कोणते काम न केल्यास तुम्हाला रेशन मिळणार नाही. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर ज्यांची आतापर्यंत ज्यांनी ई के वाय सी केलेली नाही, म्हणजे रेशन कार्डची ई के वाय सी आतापर्यंत ज्यांनी केलेली नाही त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत आपली ई के वाय सी करून घ्यावी. अन्यथा जे आहे तुमचं रेशनमधील जे नाव आहे तुमचं कमी करण्यात येईल. म्हणजे ज्यांची के वाय सी झालेली आहे फक्त त्यांनाच जे आहे राशन मिळणार आहे व ज्यांनी के वाय सी केलेली नाही म्हणजे तुमचे नाव जे आहे यामधून या ठिकाणी कमी करण्यात येईल. तर आता के वाय सी का करायची, कारण की जे आहे काही जे आहे रेशन कार्डावर असे नाव आहेत की ज्यांचे जे मृत्यू झालेले आहेत त्यांचेसुद्धा जे आहे त्यांनासुद्धा धान्य मिळत आहे. त्यामुळे जे आहे हा जे आहे शासनाचा या ठिकाणी निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे जे सध्या हयात आहेत त्यांना जे आहे या रेशन जे आहे मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर ई के वाय सी जर केली नाही तर तुम्हाला जे आहे जे आहे यामधील तुमचं रेशनमधील जे नाव आहे तुमचं कमी करण्यात येईल. तर याबद्दल जे आहे तुमचं ई के वाय सी करण्याची जी तारीख आहे ती आता एकतीस डिसेंबर प ही जी आहे एकतीस डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. त्यामुळे तुमची आतापर्यंत तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर आता जे आहे रेशन दुकानामध्ये जाऊन तुम्ही जे आपली ई के वाय सी आपली करून घ्यावी. त्यासाठी फक्त तुम्हाला आधार कार्ड लाग फक्त आधार कार्डच लागतं, दुसरं कोणतेही या ठिकाणी कागदपत्रे लागत नाही. फक्त आधार कार्ड घेऊन जावे आणि आपली ई के वाय सी जी आहे त्या ठिकाणी आपली करून घ्यावी. तर या ई के वाय सी करण्यासाठी एकतीस डिसेंबर ही जी आहे शेवटची तारीख आहे. तर धन्यवाद.